नमस्कार, सहर्ष स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी, मग त्यामध्ये विधवा महिला असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, माझे दिव्यांग बांधव असतील, या सर्वांसाठी जानेवारी हप्ता कधी येणार हा जो मोठा प्रश्न त्यांना पडलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जानेवारी हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यापर्यंत म्हणजे खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत ही माहिती जर हवी असेल तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि महत्त्वाची सूचना, चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. जानेवारी हप्ता वाटप सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून जानेवारी हप्ता शासन निर्णय निर्गमित, म्हणजेच जानेवारीचा हप्ता वाटप करण्यासंदर्भात शासन निर्णय जाहीर, या संदर्भातली माहिती आपण पाहणारच आहोत. परंतु पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे, महत्त्वपूर्ण पत्र देण्यात आलेलं आहे. आता त्या त्या तहसील कार्यालयाच्या म्हणजे तुमच्या तहसील कार्यालयाच्या माध्यमातून वेगळं पत्र तुम्हाला मिळणार आहे, वेगळी तारीख तुम्हाला मिळणार आहे, परंतु हे पत्र ही महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे आपण अगोदर ही सूचना काय आहे ती पाहूया. तर पहा, उपरोक्त विषयांकित संदर्भानुसार सर्व पुणे जिल्हा मध्यवर्तीसह बँकांना कळवण्यात येते की संदर्भीय पत्रानुसार प्राप्त झालेल्या सूचनेनुसार संजय गांधी अनुदान योजनेमधील सर्व लाभार्थ्यांचे चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील ग्रामसेवक यांच्या हयात प्रमाणपत्र अथवा पुणे जिल्हा मध्यवर्ती सह बँक अहवाल, Aadhaar card, bank passbook, ration card ration card xerox ही कागदपत्र एकतीस एक दोन हजार सव्वीस म्हणजेच एकतीस जानेवारीच्या अखेरपर्यंत पुणे जिल्हा मध्यवर्ती सह सह बँकेच्या शाखेत संजय गांधी निराधार अनुदान योजना जे योजनेचं अनुदान आहे ते जमा होते त्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सह बँककडे जमा करायचे आहेत. तसेच इतर बँकांमध्ये अनुदान जमा होत असेल तर अशा सर्व विशेष सहाय्य योजनेतील सर्व लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र संजय गांधी कार्यालयामध्ये एकतीस जानेवारी अखेरपर्यंत सादर करायचं आहे. आता पुणे जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण सूचना आहे. या अगोदर देखील आपण ही पाहिलेली होती, परंतु आज देखील पुन्हा पाहत आहोत, कारण एकतीस तारीख जवळ आलेली आहे आणि एकतीस तारखेपर्यंत ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सादर करायचे आहेत. जर डॉक्युमेंट सादर केलेली ना समजा जर तुम्ही सादर केली नाहीत डॉक्युमेंट तर काय होणार आहे या संदर्भात देखील स्पष्टपणे सूचना या पत्राच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. पहा, जर तुम्ही ही कागदपत्र एकतीस जानेवारीच्या अखेरपर्यंत जर जमा केली नाहीत तर पहा, शासनाने महत्त्वाची जी सूचना दिलेली आहे त्यामध्ये अन्यथा शासन निर्णय क्रमांक दोन हजार अठराप्रमाणे या ठिकाणी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार एक एकोणावीसच्या शासन निर्णय दिनांक एकतीस एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत ज्या विशेष सहाय्य विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांनी लाभार्थी यांनी कालावधीत हयात प्रमाणपत्र अथवा पुणे जिल्हा मध्यवर्तीसह बँक अहवाल येथे सादर केले नाही न केलेल्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य हे बंद करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती त्यांची असणार आहे. याबाबत लाभार्थ्यांना सूचित करण्यात यावे अशा इथं स्पष्टपणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे काय तर पहा, दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू आर्थिक वर्षाकरता तुम्हाला हयात प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. विशेष सहाय्य योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण असणार आहे. इथं फक्त पुणे जिल्ह्यासाठीच एकतीस तारीख या पत्रामध्ये दि दिसत आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार हे पत्र वेगळं असणार आहे आणि ही तारीख जी आहे ती वेगळी असणार आहे. परंतु दिलेल्या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला ही कागदपत्र सादर करायचे आहेत, अन्यथा तुमचं अनुदान बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही पुणे जिल्ह्यातील लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहेच, परंतु जर तुम्ही पुणे जिल्ह्यातील लाभार्थी नसाल तर मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा नाही असं म्हणून तुम्ही स्किप कराल, बंद कराल, माहिती पुढे पाहणार नाहीत. परंतु पहा, महत्त्वाची माहिती आहे या पत्रामध्ये. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या जिल्ह्यानुसार अशा प्र पद्धतीने एक पत्र संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काढण्यात आलेलं आहे आणि त्या त्या तालुक्यानुसार वेगळी तारीख आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याच्या पत्रामध्ये कोणती तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या आतमध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयामध्ये म्हणजे इथं जे डॉक्युमेंट सांगितलेली आहेत आणि हयात प्रमाणपत्र जे सांगितलेले आहे ते जमा करायचं आहे, नाहीतर तुमचं अनुदान बंद होईल. फक्त जानेवारीचाच हप्ता नाही तर इथून पुढचे सर्व हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत, त्यासाठी हे गरजेचं आहे. तर पटकन ही कागदपत्र जमा करा तुमच्या जिल्ह्यानुसार जी तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या आतमध्ये, नाहीतर तुम्ही म्हणाल एकतीस तारीख सर्वांसाठी आहे, एकतीस तारीख सर्वांसाठी शेवटची तारीख नाही, तर ही पुणे जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी तारीख आहे. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर पहा, आता आपला मेन टॉपिक म्हणजे जानेवारीचा हप्ता विना शासन निर्णय लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा असं तुम्हाला आता नक्कीच वाटत असेल आणि असं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देखील देखील आपल्याला अधिवेशनामध्ये माहिती पाहण्यास मिळालेली होती की आणि योजनेच्या लाभार्थ्यांचं अनुदान हे थांबवण्यात येणार नाही, प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला अनुदान जमा होणार आहे. आता शासन निर्णय आणखीन आलेला नाही, वीस तारीख उलटून जात आहे तरी पण गेलेली आहे वीस तारीख उलटून, तरी पण शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. मुख्यमंत्र्यांकडून लवकरात लवकर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागातील अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना देण्याची गरज आहे आणि या सूचनांच्या माध्यमातून लवकर शासन निर्णय येऊन, जी आर येऊन पैसे वाटपाची ऑफिशियल तारीख होण डिक्लेअर होणं गरजेचं आहे. कारण पाहिलेलं आहे आपण या योजनेतील लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्यामध्ये फक्त वाट आणि वाट आणि वाटच पाहावी लागत आहे. प्रत्यक्ष खात्यामध्ये पैसे मात्र जमा होत नाहीत. जानेवारीचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार या संदर्भात राज्य शासनाकडून सामाजिक न्यायविषयक सहाय्य विभागाच्या माध्यमातून कोणतीच ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली नाही किंवा कोणताच ऑफिशियल शासन निर्णय आलेला नाही. हा शासन निर्णय लवकरात लवकर येणे गरजेचं आहे. अपेक्षा करूया दोन ते तीन दिवसामध्ये हा शासन निर्णय निर्गमित व्हावा आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात यावे. तारीख आली, शासन निर्णय आला की तात्काळ कळवण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.